गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा, तुला शेवटचा निरोप देण्यासाठी या निर्जन स्थळी आम्ही होमगार्ड सैनिक सदैव तत्पर आहोत. बाप्पा, झाली तुमची सेवा. आता पुनश्च आम्हा होमगार्डना कामासाठी वनवन भटकावं लागेल. गणपती बाप्पा, जाताना तुला हात जोडून विनंती आहे, या सरकारच्या कानामध्ये थोडंसं सांगून जाशील का बाप्पा? गणपती बाप्पा, माझं आणि या माझ्या सर्व होमगार्ड बांधवांचं थोडंसं ऐकशील का बाप्पा? तू सर्व व्यापी आहेस ना? मग बाप्पा, या मायबाप सरकारच्या कानात सांगून जा ना की या होमगार्ड, गरीब होमगार्डांना त्यांना 365 दिवस काम द्या, असं या सरकारच्या कानात सांगून जाशील का गणपती बाप्पा? आम्ही खूप गरीब आहोत, रोजीरोटीचा प्रश्न आहे बाप्पा, म्हणून सनी आम्हाला ऐश आराम नको बाप्पा, फक्त पोटापुरती मजुरी द्यावी एवढी आमची इच्छा. बाप्पा, त्या सरकारच्या कानामध्ये सांगशील का? गणपती बाप्पा, जाताना एवढं सांगायचं आहे, गणपती बाप्पा, सर्वांचं भलं या सरकारनं केलं बघ. आमच्या संघटनेकडं मात्र कुणाचंच लक्ष गेलं नाही. गणपती बाप्पा, आमची संघटना खूप जुनी आहे, स्वातंत्र्याच्या अगोदरची आमची संघटना आहे, पण आमच्याकडं कोणी लक्ष देत नाही. गणपती बाप्पा, सरकार खूप छान आहे बरं का, आणि तुझी पूजा अर्चा करणारं सरकार आहे. म्हणून गणपती बाप्पा, त्यांच्या कानामध्ये सांग ना, या होमगार्डना 365 दिवस काम द्या म्हणून. आम्हाला वन वन भटकावं लागणार नाही, आमचा परिवार आनंदात राहील, आमचे मुलं बाळं लेकरं सुगणा सर्व आनंदात राहील. गणपती बाप्पा, यावर्षी जाताना एवढी बुद्धी आणि एवढी सत्सत विवेक बुद्धी या सरकारला देवो, अशी मी तुझ्या चरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मोरया.